मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज मंत्रालयामध्ये विविध विषयांवर बैठका घेणार. मुख्यमंत्र्यांकडून विविध विभागांचा आढावा घेण्यात येणार. मुंबईमध्ये भाजपकडून आज बैठकीचं आयोजन. मुंबईतील सर्वच विभागवार कमिट्यांना बैठकीला हजर राहण्याच्या सूचना. आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं बैठकांचं सत्र सुरू. अर्धवट व्हिडिओ टाकून रोहित पवार यांच्याकडून जनतेची दिशाभूल, मेघना बोर्डीकरांचा दावा. योजनेसंदर्भात टाळाटाळ होत असल्यानं नागरिकांना छळणाऱ्या अधिकाऱ्यांची पूजा करायची का? ते वक्तव्य त्राग्यातून, मेघना बोर्डीकर यांचं स्पष्टीकरण. राजकीय पक्षांकडून मसुदा मतदार यादीतून नावं वगळण्याची आणि जोडण्याची मागणी नाही. बिहारमध्ये प्रसिद्ध झालेल्या मसुदा मतदार यादीवरून निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण. फ्रेंडशिप डेच्या शुभेच्छा देत आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांना डिवचलं. आता संजय शिरसाट यांना अर्थ खातं मिळणार का? निधीबाबत शिरसाट यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून आदित्य ठाकरे यांचा टोला. कार्यक्रमाला गर्दी झाली नाही म्हणून बोर्डीकर चिडल्याची रोहित पवारांची टीका. मारण्याची भाषा करणं योग्य नाही, हा केवळ त्या अधिकाऱ्यांचा नव्हे तर संपूर्ण मंत्रिमंडळाचा अपमान, रोहित पवार यांची टीका. सामाजिक न्याय भवनाच्या वसतिगृहासाठी कितीही कोटी मागा, लगेच मंजूर करतो. सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातंय, संजय शिरसाट यांचं वक्तव्य. मंत्री भाषणात गमतीनं काही बोलतात, मात्र संयम बाळगायला हवा, मुख्यमंत्री फडणवीसांचे मंत्री संजय शिरसाट यांना तंबी. तर मेघना बोर्डीकरांच्या वक्तव्याबाबत त्यांच्याशी बोलून माहिती घेणार, फडणवीसांनी दिली प्रतिक्रिया. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यासाठी आज दिल्लीमध्ये महत्त्वाची बैठक. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा कर्नाटक सरकारचा प्रस्ताव. अलमट्टीची उंची वाढू नये अशी महाराष्ट्राकडून मागणी. मराठीचा अपमान सहन करणार नाही, मात्र देशातला कुणीही व्यक्ती महाराष्ट्रात आल्यास स्वागत करू, निशिकांत दुबेंबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांची प्रतिक्रिया.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.